नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
गतिरोधक न दिसल्यामुळे जालना शहरातील न्यायालयासमोर कारचा भीषण अपघात झाला. रात्री 11:30 वाजता झालेल्या अपघातात कारमधील चौघे जण जखमी झालेत. गुरुवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास जालना शहरातील न्यायालयासमोर कारचा भीषण अपघात झाला. गतिरोधक न दिसल्यामुळे कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या अपघातात विजयकुमार येंगडे राहणार वसमत जिल्हा हिंगोली, शैलेंद्र राजेंद्र कुमार राहणार परभणी, विक्रमसिंग केरुबा काळे राहणार परभणी, दशरथ धोंडीराम कदम राहणार परभणी हे चौघे जण जखमी झालेत. या चौघांना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आलंय. या जखमींपैकी काहींना डोक्याला तर काहींना हातापायाला मार लागलाय. जालना शहर आणि परिसरात विविध ठिकाणी चोऱ्या करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्या ताब्यातून 64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना शहरातील MIDC, Gundewadi, Panshendra आदी ठिकाणी चोऱ्या करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांच्या ताब्यात घेऊन 64,500 किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना शहरातील आकाश सिंग नरसिंग बावरी याने त्यांच्या साथीदारासह अनेक ठिकाणी चोऱ्या केल्याचं कबुली पोलिसांना दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पौरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, विजय डिकर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश राठोड, योगेश सहाने, रमेश काळे, सौरभ मुळे यांनी केली आहे. जालना महानगरपालिकेला वस्तू व सेवा कर भरपाईपोटी 395 कोटी रुपये अनुदान प्राप्त होणार असल्यामुळे महानगरपालिका प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने आयुक्त संतोष खांडेकर यांचा सत्कार करण्यात आलाय. महानगरपालिकेला नुकत्याच वस्तू आणि सेवा कर भरपाईपोटी 5 वर्षात अनुक्रमे 395 कोटी रुपये मिळवण्यात यश प्राप्त झाल्यामुळे आज रोजी आयुक्त यांच्या मुख्य कार्यालयात छोटेखानी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यालयीन अधीक्षक विजय फुलंब्रीकर यांनी केलं. यावेळी उपस्थित महानगरपालिकेतील विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर या GST वस्तू कर आणि सेवा मिळवण्यासाठी अधिक कष्ट घेणारे आनंद मोहिते यांचा सुद्धा यावेळी पुष्पगुच्छ देऊन आणि पेढे भरून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर छोटेखानी सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात भंडार अधीक्षक राजू जोगी आणि जन्ममृत्यू विभागातील सय्यद अहमद यांचा सेवानिवृत्ती झाल्याबद्दल आयुक्त संतोष खांडेकर यांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी आयुक्त संतोष खांडेकर यांनी वस्तू सेवा कर GST संदर्भात येणाऱ्या पुढील काळातील आव्हाने, कशा पद्धतीने कामकाज करायचे या संदर्भात उपस्थित विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या छोटेखानी सत्कार समारंभाप्रसंगी आयुक्त संतोष खांडेकर, सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, मुख्य लेखापरीक्षक प्रवीण निंबाळकर, तुकाराम भिसे, विद्युत अभियंता कोमल गावंडे, तेजश्री शिंदे, कार्यालयीन अधीक्षक विजय फुलंब्रीकर, बंडू चव्हाण, अभियंता राजेश बगळे, कर अधीक्षक राजेश कुर्लिये, तेजेंद्र मेहरा, अभियंता सय्यद सौंद, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
ते आपला त्यांच्याकडे प्रलंबित आहे की जे डिफरन्स पाहिजे आपल्याला, जो मिळायला पाहिजे तो आजपर्यंत मिळाला नाही 20-25 वर्षानंतर. तो भाग आहेच. पण महापालिका झाल्यानंतर आपल्याला GST लागू होते. GSTचा नियम सगळ्यांना माहिती पाहिजे, सगळ्यांसाठी नॉलेजसाठी, की जेव्हा GST ची अंमलबजावणी झाली त्या दिवशीपासून सर्व जे सर्व्हिसेस आणि गुड्स याच्यावरचे जे टॅक्सेस आहेत ते पूर्णपणे बंद झाले. म्हणजे ज्या ज्या सर्व्हिसेस आहेत सर्व्हिस टॅक्स बंद झाला आणि ज्या ज्या गुड्सवर VAT किंवा आणखी काही टॅक्स असतील त्याच्यावरचे, तर ते सगळे टॅक्स बंद होऊन आपण आता GSTच्या स्वरूपामध्ये सिंगल टॅक्स देतो. तर सिंगल टॅक्स देताना जो 2017चा कायदा झाला त्यात थोडी अडचण अशी होती की ज्यांना ऑक्ट्राय आहे आणि ज्यांना LBT आहे त्यांनाच फक्त GSTचं कॉम्पेन्सेशन मिळेल असा कायद्यामधली तरतूद होती. आणि दुर्दैवानं पनवेल, जालना, इचलकरंजी ह्या 17 नंतर झालेल्या आहेत आणि त्यांच्याकडे ना LBT होता ना ऑक्ट्राय होता. त्यामुळे यापूर्वी इचलकरंजीचा प्रस्ताव त्यांनी रिजेक्ट केला, काही तुम्ही त्या कायद्यामध्ये पात्र नाही म्हणून. आपल्यालाही भीती होती कदाचित तशाच पद्धतीनं आपलाही प्रस्ताव रिजेक्ट कदाचित झाला असता, पण रिजेक्ट झाला नाही. आणि त्याबरोबर जे रिजेक्ट केला इचलकरंजीचा तोही त्यांनी मान्य केला. आता ह्याच्यामध्ये आपण प्रयत्न भरपूर केले. आपण प्रयत्न असे केले की आपण काही एजन्सी नेमायचा प्रयत्न केला की GSTचं कॅल्क्युलेशन्स करतील, परंतु आपल्याला एक दोन वेळा प्रयत्न करून पण आपल्याला त्यात प्रतिसाद मिळाला नाही. म्हणजे कुणी टेंडरच भरलं नाही की आपल्याला GST किती मिळतो किंवा जर GST नसता तर ऑक्ट्रायच्या स्वरूपात किती पैसे मिळाले असते हे कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण प्रयत्न केला होता. आपण Marathwada chamber, industrial chamber जे आहे त्यांच्याकडे कम्युनिकेट केलं, आपण GSTवाल्यांकडे कम्युनिकेट केलं, आपल्याकडे म्हणजे आपण मला वाटतं मार्केट कमिटीकडे, व्यापारी महासंघाकडे, आपण सगळ्या लोकांकडे कम्युनिकेट केलं. पण ज्या फिगर ऑथेंटिक आहेत त्यांच्या जेवढ्याचा GST भरतात तेवढ्याच फिगर आपल्याला मिळतात. ते एकत्रित करणं खूप अवघड आहे. त्यात दुसरा पार्ट असा असतो की काही लोकांचे फक्त ऑफिसेस समजा जालन्यामध्ये आहेत, त्यांचं गुड्स जालन्यामध्ये येतच नाही, आणि फक्त जालन्याचं ऑफिस आहे म्हणून जालन्यातून GST post करतात, भरला जातो. त्यामुळं अशा वेळी अडचण येते की इथला GST आहे त्याच्या गुड्स आणि सर्व्हिसेसचे जनरेशन जे आहे, निर्मिती जी आहे ती इथंच झाली का ह्या कार्यक्षेत्राच्या बाहेर झाली. तर ह्या सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड असल्यामुळं आपल्याला अजून ह्याच्यात खूप संधी आहे. म्हणजे आपण पॉलिटिकल will आपल्याला वापरून याच्यात पुढे आणखी खूप काही अपेक्षित आहे. म्हणजे आपल्याला संधी जर मिळाली तर आपण ते 12-15 कोटीपर्यंत दरमहा आपल्याला कसे पैसे मिळतील, आता 7पर्यंत मिळतील, ते 7 न मिळता आपल्याला आपली अपेक्षा आहे की ते आपल्याला साधारणपणे 10 ते 15 कोटीच्या आसपास पैसे मिळायला पाहिजे, जेवढं आपलं GST collection आहे.
शंकरनगर, संजयनगर, नीलकंठनगर येथील विजेच्या प्रश्नावर सामाजिक कार्यकर्ते करण जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज महावितरण कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शंकरनगर, संजयनगर, नीलकंठनगर येथील रहिवाशांच्या वतीने समाजसेवक करण राजे जाधव यांच्या नेतृत्वात आज महावितरण कार्यालय येथे आंदोलन करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसापासून या परिसरातील विजेचा प्रश्न गंभीरतेने घेण्यात आला. दिवस आणि रात्र असल्याने नागरिक गरमीच्या त्रासाने त्रस्त झाली होती. तसंच घरातील लहान मुले, वयोवृद्धांना देखील लाईट नसल्याने त्रास सहन करावा लागत होता. नळाला पाणी यायच्या वेळेस लाईट गुल होती. या सर्व मागण्यांचे निवेदन घेऊन आज समाजसेवक करणराजे जाधव यांच्या नेतृत्वात महावितरण कार्यालय मस्तगड येथील कार्यालयासमोर विविध मागणीचे निवेदन अधीक्षक अभियंता हे स्वतः आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारून येत्या 8 दिवसांमध्ये तुमच्या सर्वांचा प्रश्न निकाली लागेल. तसेच गेल्या 2 ते 3 दिवसापासून पाऊस आणि वारा असे कारणाने अनेक ठिकाणी तारा तुटल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागला. परंतु येत्या 8 दिवसात महावितरण कार्यालयाच्या वतीने प्रश्न निकाली काढण्यात येणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले. यावेळी बंडू काळे, प्रतीक चिखले, जगताप, पूजा देशमाने, हिवाळे, बनकर, मोहिते, महाजन यांच्यासह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
थोडंसं वारं वावदन आलं की लगेच लाईट जाते. का बरं जाते लाईट? रात्रीची पण एक एक दोन दोन वाजता लहान लहान लेकरं असते, कोणी BP शुगरवाले पेशंट असते घरामध्ये. रात्रीच त्यांना घबराट वगैरे काही झाली तर पाण्या पावसात थोडी त्यांना बाहेर घेऊन बसता येतं लेकरांना पण. त्याच्यामुळे ह्या लाईटीचं काहीतरी करावं यांनी.
आज ज्या विजेचा जो लपंडाव चालू आहे त्याच्या विरोधामध्ये, या महावितरणच्या विरोधामध्ये आज हा मोर्चा काढण्यात आला होता. संजयनगर, शंकरनगर, निळकंठनगर, मिल्लतनगर, भवानीनगर, योगेश्वरी कॉलनी, छत्रपती कॉलनी आणि जो भवानीनगरचा जो परिसर, सिद्धिविनायक नगर, हे सगळे तुलसी पार्क वगैरे जे सगळे असतील, तिथे 2 वर्षापासून जो विजेचा लपंडाव चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आज हा मोर्चा होता. की जी लाईट, पाणी आलं की लाईट जाती आणि थोडंसं वारं जरी आलं की लगेच 2 मिनटात लाईट जाऊ लागली, तर त्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा होता. आणि ज्या डिप्या आम्ही लहान असताना जे 20 वर्षापूर्वीच्या ज्या डिप्या होत्या, आजही डिप्याची अवस्था त्याच पद्धतीनं आहे. म्हणजे जगात सगळी प्रगती सगळीकडे होत आहे, पण जे महावितरणचे आजही पगार म्हणजे प्रगती होत नाही आहे. आणि प्रत्येक अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला 50-50 हजार महिना आहे ना, मग ते जे डीपी आहे, जे प्रत्येकाकडून जेवढा कर वसूल करते, जेव्हा ते महावितरणचे सगळे लोकं जे वसूल करतात वीज, तर त्यावेळेस मग हे अशा ज्या डिप्याची अवस्था आहे हे का करत नाही आहे? तर त्याच्या विरोधामध्ये सर्व माता बहिणींनी आणि सर्व शहरवासियांनी मिळून हा आज मोर्चा काढण्यात आला होता. तर त्या मोर्चामध्ये एवढाच उद्देश होता आमचा की ज्या डिप्या आहेत त्या चेंज करण्यात आल्या पाहिजे आणि जे वायरं आमचे लटकलेले आहे ज्या पूर्ण गल्लीमध्ये, तर तेही लवकरात लवकर दुरुस्त करून तिथं ते व्यवस्थित करण्यात आले पाहिजे. आणि ज्या रोडवरती महावितरणचे जे पोल आलेले आहे ते पोलही एका साईडला बाजूला करण्यात यावे आणि जे लाईटीचे जे सगळे जे मीटर कोणाचे रेडिंग अंदाजेच टाकत आहे, अंदाजे सगळ्यांना बिल देत आहे, म्हणजे हे जे मनमानी कारभार चालू आहे त्यांचा, हे कुणाचंच हां येत्या 8 दिवसामध्ये आम्ही पूर्ण सगळं व्यवस्था करून तुमची योग्य पद्धतीनं करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
काय आश्वासन दिलं तुम्हाला अधिकाऱ्यांनी? आश्वासन काय दिलं?
मी अनिता हिवाळे बोलते, शंकरनगर प्रभाग क्रमांक 11मधून. आणि आमची रात्री बेरात्री लाईट जात आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून माझी सासूबाई खूप आजारी असल्यामुळं हा त्रास आम्हाला खूप सहन करावा लागतो आहे. आणि त्यांना आर्थिक अडचण म्हणजे आमची अशी आहे की लाईट नसल्यामुळं म्हणजे इतका उकाडा वाढलेला आहे, वातावरणात चेंज झालेला आहे आणि प्रशासनाने याच्याकडं लक्ष द्यावे आणि आमचे निवेदन आम्ही त्याला दिलं, ते निवेदन स्वीकारावं आणि येत्या 8 दिवसामध्ये आमच्या ज्या समस्या आहेत ते त्यांनी पूर्ण कराव्या, एवढीच आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. आणि हेच आम्ही त्याच्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे. आज सर्वजणांनी मिळून आम्ही हा मोर्चा काढला आहे शंकरनगरमधून आणि हा प्रत्येक नागरिकाची समस्या आहे. वातावरणाचं चेंज एवढं झालं.
आता 5 मेला आम्ही लग्नाला गेलो होतो सर. आमच्या दारामध्ये खांब्याला भरपूर करंट उतरलो होतो. आम्ही काही घरी नव्हतो आणि आमचे छोटे छोटे लेकरं राहतात. आम्ही एक दोनच संघ नेणार राहतो, बाकीचे लेकरं तर घरीच राहतात ना. आणि मग करंट उतरा आम्हाला तिथं फोन आले, नंतर हे झाल्याच्या नंतर तिथं फोन आले. आम्ही करण भाऊला फोन केला, करण भाऊनं मग आम्ही येऊच तर तोपर्यंत ते त्यांनी बोलून घेतलं लाईनमन लोकांना आणि ते दुरुस्त केलं. ते फोन लावले, ते फोन पण उचलत नाहीत आणि काहीच नाही, याच बाजूला ठेवून देतात. मग आता आम्ही काय करायचं? लाईट पण जाते ना, ते खंब्यावर करंट उतरलं तर येत पण नाहीत, फोन पण उचलत नाहीत. आणि बार बार कोणाची लाईट जाते, काही घराची लाईट राहते, काही घराची जाती. पाणी आलं तर एक तास पाणी सोडतात आम्हाला आणि त्याच्यानंतर लाईट जाते. मग आम्ही कसं पाणी भरायचं एक तासामध्ये? एक तर बोरं पण नाही आमच्याकडं.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जालना दौऱ्यावर असताना शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच त्यांनी जालना शहरातील शिवसेना पदाधिकारी आणि माजी नगरसेवक तसेच कार्यकर्त्यांशी संवाद साधला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आज जालना दौऱ्यावर असताना शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच त्यांनी जालना शहरातील प्रभाग क्रमांक 11 ते 21 पर्यंत शिवसेना पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, दुर्गेश कुठेटीवाले यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आगामी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून सूचना दिल्या.
काल सायंकाळी जालना शहरात झालेल्या धुवाधार पावसामुळे अनेक ठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून खाली जमिनीवर पडली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे विद्युत तारा सुद्धा बऱ्याच ठिकाणी तुटून जमिनीवर पडल्या होत्या. या अचानक पडलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी जालना शहरातील वाहतूक विस्कळीत झाली होती. जिल्ह्यातील पावसाच्या नोंदीनुसार यंदा मे महिन्यात 28 पैकी 20 दिवस पाऊस सरासरी 203 मिलीलीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे जमिनीत पुरेशा प्रमाणात ओलावा निर्माण झालाय. शेतकऱ्यांनी या पावसाच्या भरोशावर पेरणी करावी की नाही हा सध्याच्या घडीला प्रश्न निर्माण झालाय. जालना शहरात धोधो बरसणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी मोठी मोठी झाडे ही मुळासकट उमळून पडली आहेत. आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
Devgiri English high school, Jalna येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
सर नमस्कार.
हं, हं.
इथे कसं काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.